मग महायुतीमध्ये हे जे काही वाद आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीकडे, त्यावर तुमचं काय मत आहे?
आपण जर दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडी झाली होती तेव्हा महाविकास आघाडी ही आधी नव्हती, ही निवडणुकीच्या नंतर जी काही राजकीय समीकरणं झाली त्याच्यातून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तीन म्हणजे कुणी इमॅजिन पण केले नसेल अशी ती महाविकास आघाडी होती. पण महाविकास आघाडीच्या दोन अडीच वर्षाचा जो कालावधी होता, पावणे तीन वर्षाचा जो कालावधी होता, याच्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्याच नाही, कारण कोविडमुळे त्या पुढे सरकल्या. मग त्याच्यानंतर ओबीसी आरक्षण या संदर्भातले आणि इतर ह्याच्यातले जे काही पेटिशन झाले त्या ह्याच्यामध्ये, मग नंतर वॉर्ड रचना, प्रभाग रचना या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या पावणे तीन वर्षामध्ये त्या निवडणुका झाल्या नाहीत. तसं पाहायला गेलं तर महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था लढवण्याची आणि महाविकास आघाडी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था निवड निवडणूक लढवण्याची ही पहिलीच वेळ आहे. अशा वेळेला विधानसभेला आणि लोकसभेला कम्पॅरेटिव्हली सोपं असतं. त्याचं कारण म्हणजे सीट कमी असतात. लोकसभेला अठ्ठेचाळीस जागांवर निवडणूक लढवायची आहे, त्यामुळे उमेदवारी अठ्ठेचाळीस असणार. विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर निवडणूक लढवायची आहे, त्यामुळे कमी असणार.